नमस्कार मित्रांनो, LEADER CAREER ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण प्रश्न तुमचे उत्तर आमचे ही सिरीज चालू केली. ज्या विद्यार्थी मित्रांना काही डाऊट असतील, म्हणजे जसं की एखादा गणिताचा किंवा बुद्धिमत्तेचा प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही, तर तो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप नंबर जो मी तुम्हाला देतोय 9545963193 या क्रमांकावर व्हॉट्सअप तुम्हाला तो प्रश्न करायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल का सर तुम्ही आम्हाला लिहून पण पाठवू शकता ना, पण काय होतं का मी काय शिकवतोय किंवा त्या प्रश्नामध्ये काय कन्सेप्ट आहे तो लिहून समजत नाही. तो जर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला तर तो तुम्हाला लगेच कळतो का सरांनी काय केलंय किंवा जो आपला मार्गदर्शक आहे त्याने काय केलंय. तुम्हाला प्रश्न हा आपण पेजवर पण सॉल्व्ह करून देऊ शकतो, पण काय केलंय काय नाही केलंय किंवा कसा सोडवलाय तो समजत नाही बऱ्याच विद्यार्थ्यांना. त्यामुळं मी हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम लक्षात घेऊन ही सिरीज चालू केली आहे. तर आता तुमच्याकडे एक प्रश्न आहे आणि हा बऱ्याच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, बऱ्याच जणांना हा प्रश्न सुटत नाहीये. ठीक आहे. तर मग आता याचं सोल्युशन काय असणार आहे ते आपण बघणार आहे. त्या अगोदर तुम्हाला काळ काम वेगचे बेसिक कन्सेप्ट सगळे माहित असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर आता आला या प्रश्नाला आपण लसावी पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे, त्याचबरोबर काही गृहीतक आपण गृहीत धरणार आहे. ठीक आहे. तर त्याचा पण आपण इथं विचार करणार आहे. तर आता प्रश्न वाचतोय बघा, का ए व बी मिळून एक काम 20 दिवसात करतात, बी व सी मिळून तेच काम 30 दिवसात करतात किंवा संपवतात. आता पुढे काय म्हणलंय, ए ने 4 दिवस काम केले, त्यानंतर बी ने 10 दिवस काम केले, यानंतर उरलेले काम सी 27 दिवसात पूर्ण करतो, तर एकटा सी संपूर्ण काम किती दिवसात करेल? शक्यतो मला प्रश्न पाठवताना त्याचे खाली 4 ऑप्शन असतात, ते ऑप्शन पण पाठवत जा. ठीक आहे. तर पुढच्या वेळेस ही काळजी घ्या का जो कोणी प्रश्न पाठवणार आहे तर खाली 4 ऑप्शन पण देत जा. ठीक आहे. तर आता पहा हा प्रश्न कसा सोडवायचा आहे. तर आता पहा मी काय करतो का तुम्हाला सांगितलं का ए आणि बी मिळून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, बी आणि सी मिळून तेच काम 30 दिवसात पूर्ण करतात. इथपर्यंत कोणालाही काही अडचण नाहीये. ठीक आहे. आता फक्त मी हे लिहून घेतलंय, तुम्हाला माहिती आहे का ह्या दोघांचा लसावी, तर ह्या दोघांचा लसावी येईल 60. लसावी किती आहे? 60 आहे लसावी आपला. म्हणजे लसावी 60 आहे म्हणजे आपल्याकडे एकूण काम 60 आहे. 20 गुणिले 3, 20 त्रिक 60, 30 गुणिले 2, 30 दुने 60. आता साहजिकच आहे, मी एक्सप्लेन करतोय म्हणून मी वेळ घेणार आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला हा प्रश्न समजला पाहिजे, कारण हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून पण समजत नाहीये किंवा सुटतच नाहीये. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो ते समजून घ्या का आपल्याकडे एकूण काम 60 आहे. ए आणि बी एका दिवसात 3 एवढं काम करतात, 20 दिवसात बरोबर 20 त्रिक 60 एवढं काम संपून जाईल. बी आणि सी मिळून एका दिवसात 2 एवढं काम करतात. 30 दिवस काम केलं का 60 काम संपून जाईल. याचा अर्थ सरळ सरळ हा होतो. ठीक आहे. मग आता हे म्हणजे काय आहे? तर हे म्हणजे कार्यक्षमता आहे. म्हणजे ही काय तुमची कार्यक्षमता आहे का ए आणि बी किंवा सी एका दिवसात किती काम करतात त्याला आपण काय म्हणतो? कार्यक्षमता म्हणतो. म्हणजे ए आणि बी ची मिळून कार्यक्षमता किती आहे? 3 आहे. बी आणि सी ची मिळून कार्यक्षमता किती आहे? 2 आहे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये मला असा डाऊट पण येतो का सर इथं मी काय करेल माहितीये का, ए ची कार्यक्षमता 1 मानल, बी ची कार्यक्षमता 2 मानल, असं तुम्ही मानू शकता. पण तुमच्या लक्षात येईल जर तुम्ही बी 2 घेतला असेल तर इथं बी आणि सी मिळून दोघांची मिळून कार्यक्षमता 2 आहे, तर मग सीचं कामच होत नाही किंवा सीच्या वाट्याला किंवा सीची कार्यक्षमता 0 येते, त्याच्यामुळे हा प्रश्न सुटणार नाहीये. मग आता इथं तुम्हाला भरपूर सारे गृहीतक जर धरले, बी 1 घेतला, ए 2 घेतला असं पण होईल. मग इथं सी आणि बी ची व्हॅल्यू 1 1 येईल. कधी कधी असं पण होईल का ए ची किंमत तुम्ही 1.5 म्हणजे 1.5 घेऊ शकता, बी ची पण तेवढीच घेऊ शकता. तर याप्रमाणे भरपूर साऱ्या गोष्टी होईल. त्या गोष्टी आणि ते गृहीतक धरून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा नाहीये. तर आता पुढे मी काय समजतो ते पहा. ए ने 4 दिवस काम केले. आता मला काय माहितीये का, का मला एच्या जोड म्हणजे एच्या जोडीला बी फिक्स आहे एवढं मला माहिती आहे. मग आता मला काय करायचं आहे, एचं 4 दिवसाचं काम कंप्लीट करायचं आहे. तर माझ्याकडे काय आहे माहितीये का, माझ्याकडे ए आणि बी आहे, दोघं मिळून एकत्र काम करतात, ही गोष्ट माझ्याकडे आहे. मग आता मला सांगा, जर समजा मी काय करतो, एचं काम कंप्लीट करतो 4 दिवसाचं, इथं मी लिहितोय दिवस, ठीक आहे, इथं काय लिहितोय मी दिवस. मग मला माहितीये का एचं 4 दिवसाचं काम कंप्लीट होणार आहे. मी त्याचबरोबर बी म्हणजे असं गृहीत धरतो का आता ए आणि बी ने 4 दिवस काम केलं तर 4 दिवसात किती काम होईल? तुम्ही म्हणा सर एका दिवसात 3 काम करतात तर 4 दिवसात 3 चोक 12 काम होईल. इथपर्यंत काही अडचण नाहीये. काय करायचं आपल्याला, ए ने 4 दिवस काम केले, पण मी काय केलं, ए आणि बी यांचं 4 दिवसाचं काम काढलंय, 4 दिवसात ते 12 काम करतील, म्हणजे एचं पण याचा अर्थ 4 दिवसाचं काम होतंय. ठीक आहे. त्यानंतर बी ने 10 दिवस काम केले. आता पहा बी काय करतोय, ए सोबत पण काम करतोय आणि बी काय करतोय, सी सोबत सुद्धा काम करतोय. ठीक आहे. मग आता ए चे काय करायचे, मला 10 दिवस कंप्लीट करून द्यायचे, सॉरी बी चे मला 10 दिवस कंप्लीट करून द्यायचे. आता पहा बी तर इथं 4 दिवस काम करतोय, बरोबर आहे का नाही? बी काय करतोय, ए सोबत 4 दिवस काम करतोय, म्हणजे बी चं 4 दिवसाचं काम कंप्लीट झालंय. आता मी काय करतोय का बी आणि सी चा विचार करतोय आणि आता पहा, बी आणि सीचा विचार करतोय ना, तर आता मी काय करतोय, इथं 6 लिहितो. आता असं का लिहिलं? पहा, बीचं काम 10 दिवसाचं, पहा बी ने 10 दिवस काम केले, ए सोबत 4 दिवस करल आणि सी सोबत 6 दिवस काम करल, बरोबर दोघांचं 10, म्हणजे बरोबर बीचं काम 10 दिवसाचं होऊन जाईल. मला सांगा, बी आणि सी एका दिवसात किती काम करतात? 2 काम करतात. मग 6 दिवसात किती काम करल? तुम्ही म्हणा सर 6 दिवसात 6 दुने 12 काम कंप्लीट होईल, बरोबर आहे का नाही? मग आतापर्यंत किती काम कंप्लीट झालं? तुम्ही म्हणा सर आतापर्यंत 12 अधिक 12 24 काम कंप्लीट झालं. मी 60 कामामधून 24 काम कंप्लीट केलंय, म्हणजे आता शिल्लक किती राहिलंय? तर शिल्लक राहिलंय 36 काम. किती शिल्लक राहिलंय काम? 36 राहिलंय, बरोबर आहे का नाही? मुद्दा म्हणून मी जास्त वेळ घेतोय, ठीक आहे. आता मला सांगा, यानंतर उरलेले काम सी 27 दिवसात करतोय, उरलेले काम सी 27 दिवसात करतोय. त्या 27 मधले आता पहा इथं वरती लिहितो बरं का, सी 27 दिवसात करतोय उरलेले काम, पण त्या 27 मधले 6 दिवस सी ना बी सोबत काम केलंय. आता उरलं किती? तर 27 म्हणून 6, तर सीचं 21 दिवसाचं काम उरलेलं आहे. सीचं 21 दिवसाचं काम उरलेलं आहे. मग आता मला सांगा, सी काय करतो रे? ह्या 21 दिवसात उरलेलं काम करतोय. उरलेलं काम किती आहे माझ्याकडं? 36 आहे. उरलेलं काम किती आहे माझ्याकडं? 36 आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ तो उरलेलं जे काम होतं 36, तो 21 दिवसात करतोय. आता पुढे काय विचारलं तुम्हाला, तर एकटा सी ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागल? मग आता मला सांगा, 21 दिवसात तो काम करतोय 36, काम किती आहे? तर काम टोटल संपूर्ण काम विचारलंय ना, तर संपूर्ण काम आहे 60. तर 60 काम करण्यासाठी किती दिवस लागेल सीला? सीला किती दिवस लागेल? 12 त्रिक 36, 12 पंचे 60, 3 1 3, 3 7 21, 7 5 35 दिवस. किती दिवस लागणार आहे? तर ते काम पूर्ण करण्यासाठी सीला 35 दिवस लागणार आहे. आणि हे झालं उत्तर, ठीक आहे.